हरिओम. अनिर्विण्णस्तविष्टो भूधर्मयूपो महामखः नक्षत्रनेमी नक्षत्री क्षमक्षाम समीहनः. श्लोक क्रमांक साठ आणि नाम आहे चारशे पस्तीस. अनिर्विण्ण. अनिर्विण्ण म्हणजे उदासीनता नसलेला, न थकणारा, विचलित न होणारा. सनिश्चयेन योक्तव्यो योगो अनिर्विण्ण चेतसा. सहा तेवीस. योगाच्या अभ्यासकाने दृढनिश्चयी असावे आणि विचलित न न होता धैर्याने अभ्यास करावा. मनुष्याला अंतिम यशप्राप्तीची शाश्वती असली पाहिजे आणि यशप्राप्तीमध्ये जरी विलंब लागला तरी त्याने निरुत्साही न होता दृढनिश्चयी होऊन योगाभ्यास केला पाहिजे. खडतर अभ्यासकाला नक्कीच यशप्राप्ती होते. तसेच भक्तांच्या सत्संगामध्ये राहिल्याने भक्तियोगाने भगवत प्राप्ती होते. अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथा यो न रुष्यती न द्वेष न शोचती न कांक्षती. गीता सोळा सतरा. परमात्मा वस्तुतः क्रियाशून्य असतो, परंतु तो तिन्ही लोकांच्या विस्ताराची रचना करतो आणि त्यास करता असे म्हणावे. तर तो कोणत्याही कर्माने लिप्त होत नाही, कारण त्याच्या ठिकाणी असणाऱ्या उदासीनतेचा कोणताही अवयव अशुद्ध होत नाही. त्याची उदासीनता किंचितही बिघडत नाही, त्याच्या सहज स्थितीचा भंग होत नाही व त्याचा अकर्तेपणा चोळवटत नाही. असे असूनही तो महाभूतांचे अनेक समुदाय चांगल्या तऱ्हेने उत्पन्न करतो. तो जगातील सर्व प्राण्यांना व्यापून असतो, परंतु केव्हाही कोणाची आसक्ती धरत नाही. हे जग उत्पन्न होते आणि नाहीसे होते याची त्यास खबरही नसते. ज्ञानेश्वरी पाच चौदा शहात्तर आणि एकोणऐंशी. अशा अनिर्विण्ण श्रीकृष्णांना वंदन करू. चारशे छत्तीस. स्तविष्ट हो. विराट रूपात असलेला विश्वरूप सार्वभौमत्व हे त्रेपन्नावे नाव विवरण झाले आहे. अणोरणीयान महतो महीयानात्मास्य जंतर्निहितो गुहायाम. कठोपनिषद एक दोन वीस. जीवात्म्याच्या हृदयात पिंडात राहणारा परमात्मा सूक्ष्मातिसूक्ष्म तर ब्रह्मांडात विराट सर्वव्यापी सविष्ट असतो. बलीच्या यज्ञशाळेतील वामन भटू दोन पावलातच तिन्ही लोक पादाक्रांत करून बलीला आपले विराट दिव्य स्तविष्ट रूप दाखवतो. कुरुक्षेत्री मोहग्रस्त झालेल्या आपल्या लाडक्या अर्जुनाला दिव्य चक्षु प्रदान करून विश्वरूप विराट स्तविष्ट रूप दाखवतो. तसेच व्यास शिष्य संजय, पवनपुत्र हनुमान आणि भीमाचा नातू घटोत्कच पुत्र, ज्याने महाभारत युद्ध पाहण्याचे वरदान प्राप्त करून घेतले होते, हे सर्व सविष्टचे साक्षीदार होते.
पंचावन्न श्लोकांचा गीतेचा अकरावा अध्याय हा भगवंताचा मुक्त हस्ते उधळलेला नजराणाच आहे. असे अनेक वक्त्रनयनम अनेकाद्भुत दर्शनम सर्वाश्चर्यमयम देवम अनंतम विशतोमुखम. अनेक ब्रह्मांड, अनेक ग्रहलोक, दिशा, आकाश अशी विस्तृत रूपे भगवंताच्या विश्वरूपात एकाच ठिकाणी स्थित असलेली या सर्वांनी पाहिली. जीव भगवंताचा अंश आहे. नवविधा भक्ती, ज्ञान, योग, ध्यान, तप, वैराग्य, तितिक्षा, सर्वाभूती परमात्मा या भावनेने काही प्रमाणात तो सविष्यचा अनुभव घेऊ शकतो. म्हणून असे श्री विष्णूंचे सविष्य रूप त्यांच्याच कृपेने पाहण्याचा प्रयत्न करूया. अभूहु अभू चारशे सदोतीसावे नाव अभूहु. अजन्मा, अज आदी. अ म्हणजे नाही, भू म्हणजे पृथ्वी, जे पृथ्वी तलावर जन्म घेत नाहीत. शाश्वत, एकमेवा द्वितीय, सार्वकालिक. अजो नित्य शाश्वतो यम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. गीता दोन वीस. वेदा विनाशनम नित्यम स एनमजव्यम. गीता दोन एकवीस. तो अजन्मा, सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. यो मामजमनादिम च वेत्ती लोकमहेश्वरम. गीता दहा तीन. या सर्व श्लोकात भगवंताचे वर्णन अज, अजन्मा अर्थात अभूहु शब्दाने वर्णन केले आहे. बद्ध जीवात्मे देहांतर करीत असतात, परंतु भगवंताचा देह कधीच बदलत नाही. जेव्हा ते या भौतिक जगतात अवतरित होतात तेव्हा सुद्धा ते अजन्मा म्हणूनच येतात. श्रीकृष्ण जेव्हा वसुदेव देवकीसमोर प्रकट झाले तेव्हाही ते सामान्य बालकाप्रमाणे जन्मलेले नव्हते. ते त्यांच्या मूळ रूपात प्रकट झाले व नंतर त्यांनी सामान्य बालकाप्रमाणे त्यांनी स्वतःचे रूपांतर केले. श्रीरामही आधी कौशल्या मातेसमोर मूळ रूपात व नंतर मातेच्या सांगण्यावरून बालरूपात रामरूपात प्रगटले. भागवत. अजोपी सन्निवयात्मा भूतानामीश्वरोपी सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया जन्म कर्म च मे दिव्यम एवं. गीता चार सहा नऊ. मी जरी अजन्मा आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जर सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ सच्चिदानंद दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो, असे अभूहु श्री विष्णूच आपली ओळख सांगतात. <clears throat> चारशे अडतीस. धर्मयूपः. धर्माचा आधारस्तंभ, धर्मस्वरूप, यज्ञात यज्ञ पशु बांधण्याचा स्तंभ, सार्वत्रिक मान्यता असलेला, सत्ययुगात सत्य, पवित्र, तप, दान हे धर्माचे चार पाय होते. त्यापैकी आता सत्य हा फक्त चौथा पाय शिल्लक राहिला आहे. सत्यधर्म विश्वव्यापी बनतो. पापी लोक सत्य मार्ग तरून जाऊ शकत नाहीत. यज्ञकुंड तयार करताना आवाहन हे युप दिव्य कीर्तीसाठी अग्रभागाला, अंतराळाच्या कीर्तीसाठी मध्यभागात, पार्थिवांच्या कीर्तीसाठी मुळांना मी तुमचे प्रोक्षण करतो. हे युप वर उचलणाऱ्या ऋत्विजांना सुखाला प्रवेश करण्यासाठी वाढ तुमच्यावर आणखी दुसरा भाग ठेवला जाईल. हे युप हे युप सविता देव तुम्हाला तुपाने सिंचन करो. हे चषाल फळ देणारी साळी प्राप्त करण्यासाठी मी तुला या युपखंडावर स्थापित करतो. हे युप, तुम्ही अग्रभागाने स्वर्गलोकाला स्पर्श केला आहे, मध्यभागाने अंतराळ पूर्ण केले आहे आणि मूळ भागाने पृथ्वीला दृढ केले आहे. हे युप, आम्ही तुम्हाला ज्या स्थानी पोचवण्याची इच्छा करू तेथे सूर्याची किरणे विस्तारलेली असतात. गमन करणाऱ्या ऋषींकडून सादर आणि सामगानाद्वारा प्रशंसा प्राप्त करणाऱ्या विष्णूचे परमधाम आहे. ते या यज्ञाचे स्थान आहे. हे युप, तुम्ही ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांच्याकडून प्रशंसा करून घेता. मी तुम्हाला या कुंडामध्ये ग्रहण करतो. हे युप, तुम्ही ब्राह्मणांना, क्षत्रियांना आणि वैश्यांना दृढ करा. यजमानांचे आयुष्य आणि त्यांच्या संततीला दृढ करा. यजुर्वेद सहा एक ते चार. अशा प्रकारे आपल्या धर्मामध्ये यज्ञपुरुष श्री विष्णूंना यज्ञाद्वारे प्रसन्न करून आपल्याला वैकुंठात घेऊन जाण्याची तजवीज केली आहे. जसे ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मितीसाठी विराट पुरुषाच्या अंगातून यज्ञ पशु, स्तंभ, कुश, यज्ञ सामुग्री कल्पून त्या यज्ञ स्वरूप परमात्म्याचे यज्ञानेच पूजन केले. हे संपूर्ण विश्व त्या भगवंतावर स्थिर आहे असे श्री विष्णूच धर्म गोप असल्याची ग्वाही देतात. चारशे एकोणचाळीस. महामख. ज्याला अर्पित यज्ञ मोक्षफल देणारे असल्याने मान ठरतात म्हणून. महा म्हणजे महान, महत्ता, मख म्हणजे यज्ञ, होम. यज्ञो धर्मस्य विज्ञेय इति. धर्मदेहतया पूज्यो यज्ञोस्य अवययो यत ततो महमख प्रोक्तो हि अष्टार्ण कामकारकः.
गोकुळवासियांनी श्रीकृष्णांच्या आदेशानुसार इंद्रयज्ञाची जुनी प्रथा बंद करून गोवर्धन पूजा सुरू केली. तेव्हा संतापलेल्या इंद्राने अतिवृष्टी केली, तरी सर्व सही सलामत होते. हीच भगवंतानी इंद्राला समज दिली, तुम्ही सृष्टीचक्राच्या व्यवस्थेचा एक भाग आहात, पण तुमच्या सर्वांवर माझीच सत्ता चालते. शिवाय गोवर्धन म्हणजे इंद्रियातीत होणे, म्हणजेच मिथ्या संसारापासून मुक्ती व भगवत प्राप्ती होय. हे मखाचे मूळ उद्दिष्ट आहे. जो मनुष्य प्राकृतिक गुणांपासून अनासक्त आहे आणि पूर्णपणे दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहे, त्याचे कर्म पूर्णपणे दिव्यत्व प्राप्त करते. त्यामुळे तो जे करतो ते आदि विष्णू म्हणजे श्रीकृष्णा प्रित्यर्थ करतो, म्हणून त्याचे कर्म मखाप्रमाणेच आहे. कारण यज्ञाचा मखाचा उद्देशच परमपुरुष श्री विष्णूंना श्रीकृष्णांना संतुष्ट करणे हाच असतो. अशा कर्माने प्राप्त होणारी कर्मे निश्चित दिव्यत्वात विलीन होतात. त्यामुळे कर्मफलांचे भौतिक परिणाम भोगावे लागत नाहीत. ब्रह्मार्पण ब्रह्मावी ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना. गीता चार चोवीस. ब्रह्म म्हणजेच आध्यात्मिक किंवा दिव्य, भगवंत म्हणजेच दिव्य तेज, ब्रह्मज्योती. या भावनेत जे काही केले जाते त्याला यज्ञ मख असे म्हणतात. आध्यात्मिक भावनेच्या या स्तरावर हवी अर्पण करणारा, हवी हवन यज्ञाचा अधिष्ठाता आणि अंती प्राप्त होणारे फळ सर्व काही परब्रह्मामध्ये एकत्रित होते. म्हणूनच अशा महामखाच्या संतुष्टीने मुक्ती प्राप्त होते. यज्ञानाम जप यज्ञोस्मी. गीता दहा पंचवीस. विभूती योगामध्ये भगवंत सांगतात, हरे नाम केवलम. अशा दिव्य श्री विष्णू नाम सेवेने महामख समर्पित होऊया. चारशे चाळीस. नक्षत्र नेमी, सर्व नक्षत्रांचे केंद्र स्वरूप, केंद्रस्थान. आदित्यानामं विष्णुं ज्योतिषाम रविरंशुमान मरीची मरुतामस्मी नक्षत्राणाम शिशु शशी. गीता दहा एकवीस. बारा आदित्यांमध्ये श्रीकृष्ण प्रमुख आहेत. आकाशात चमकणाऱ्या तेजस्वी ताऱ्यांमध्ये सूर्य प्रमुख आहे. ब्रह्मसंहितेत सूर्याचे वर्णन भगवंताचा तेजस्वी नेत्र असे करण्यात आले आहे. नक्षत्रांमध्ये रात्रीच्या वेळी चंद्र हा प्रमुख असतो आणि म्हणून चंद्र हा श्रीकृष्णाचे रूप आहे. चंद्र हा अनेक नक्षत्रांपैकी एक आहे, म्हणून आकाशात लुकलुकणारी नक्षत्रे ही सूर्यप्रकाशच परावर्तित करतात. भगवंतांना सर्व देवमय दिव्य विग्रह आहे. ओम नमो ज्योतिर्लोकाय कालाय अनिमिषाम्यपतये महापुरुषाय धीमही. देवी भागवत. भगवंत सर्व ज्योतिर्गणाचे आश्रय, कालचक्ररूप देवतांचे अधिष्ठाते, परमपुरुष आहेत. श्रीहरी लोकालोक पर्वतावर राहतात. सूर्यापासून ध्रुव लोकापर्यंत सर्व यांच्या अधीन आहेत. स्वर्ग आणि पृथ्वीच्या मधील ब्रह्मांडात सूर्य राहतो. त्याच्यावर एक लाख योजन चंद्र राहतो. त्याच्यावर नक्षत्र मंडळ आहे जे सदैव चक्राकार घुमते, म्हणून ध्रुव लोक हा आढळ खांबासारखा नियुक्त केला आहे. श्रीहरीच्या योग मायेवर आधारित शिशुमार चक्राचे वर्णन येते. त्याला शेपटी आहे. हे कुंडलाकार असून डोके खाली आहे. याच्या संपूर्ण देहावर ग्रह, नक्षत्रे, चंद्र, तारे, प्रजापती, अश्विनी कुमार, बृहस्पती, रोमकूपात नक्षत्र मंडळ आहे. हे देवी भागवतात दिले आहे. आठ चार ते सोळा, आठ चौदा ते सोळा म्हणून श्री विष्णूच नक्षत्र नेहमी आहेत. चारशे एक्केचाळीस नक्षत्री ही नक्षत्री म्हणजे चंद्ररूप. दक्ष प्रजापती व प्रसूती यांना साठ मुली झाल्या. त्यातील सत्तावीस मुली म्हणजे सत्तावीस नक्षत्र. या चंद्राच्या सत्तावीस पत्नी. प्रत्येक नक्षत्राचे प्रत्येकी चार चरण. ऐकून घ्या नीट. म्हणजे सत्तावीस श्लोक एकशे आठ चरणे. राशी बारा, राशी बारा एकशे आठ भागिले बारा म्हणजे नऊ. प्रत्येक राशीत नऊ चरणे. नक्षत्र मंडळ हे चंद्रापेक्षा तीन लाख योजने वर आहे. चंद्राला औषधाचा स्वामी मानतात. ओम चंद्रमा मनसो जात चक्षो सूर्यो अजायत श्रोताद्वायुष्य प्राणश्च मुखत अग्निरजायत. पुरुष सूक्त बारा. विराट पुरुषाच्या मनापासून चंद्र, नेत्रापासून सूर्य, कानापासून वायू, प्राण आणि मुखापासून अग्नी निर्माण झाले आहेत. नक्षत्राणामहं शशी. नक्षत्रात रात्रीच्या वेळी चंद्र हा प्रमुख असतो आणि म्हणून चंद्र हा श्रीकृष्णाचे रूप आहे. चंद्र हा अनेक नक्षत्रांपैकी एक आहे, म्हणून आकाशामध्ये लुकलुकणारी नक्षत्रेही सूर्यप्रकाशच परावर्तित करतात. ब्रह्मांडामध्ये अनेक सूर्य असल्याच्या सिद्धांताला वेद स्वीकारित नाहीत. सूर्य हा एकच आहे आणि ज्याप्रमाणे सूर्यप्रकाशामुळे चंद्र प्रकाशमान होतो त्याचप्रमाणे सूर्यप्रकाशामुळे नक्षत्रेही चमकतात. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे चंद्र हा नक्षत्रांपैकी एक असल्यामुळे चमकणारे तारे हे सूर्य नसून चंद्राप्रमाणे नक्षत्रे आहेत. दर महिन्यात पहिला पक्ष शुद्ध व दुसरा पक्ष कृष्ण, त्यानुसार अनुक्रमे पौर्णिमेला पूर्णचंद्र व अमावस्येला चंद्र हा सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये येतो. त्यामुळे त्याची सूर्याकडील बाजू प्रकाशित व पृथ्वीकडे अंधाराची, म्हणून अमावस्येला चंद्र असून दिसत नाही. या पक्षाचे नावही कृष्ण पक्ष आहे. अभिनक्षत्रे बहुत परी प्यारा, मज भरतभूमीचा तारा, अशा नक्षत्री रूपी श्री विष्णूंना नमस्कार.
चारशे बेचाळीस. क्षम सर्व कार्यास समर्थ, स-, सक्षम, पात्र, क्षमाशील, माफ करणारा. न सक्षम कोपयितुम. आत्मकर्म क्षमम देहम क्षात्रो धर्म इवाश्रितः क्षमा सर्वं साधयति. अहं नयनं नयनजं वारी निरोढुमपि न क्षमः. रामसीता वियोग वियोगार्तो बबंध सरितां पतीम. भगवंताने कालियाला क्षमा करून रमणीक द्वीपात कायमचे स्थान दिले. शिशुपालाच्या नव्याण्णव अपराधांना भगवंतांनी क्षमा केली. तसेच इंद्र ब्रह्मदेवांना समज देऊन क्षमा केली. भागवत. अपिशे सुदुराचारो भजते मामानन्य भाग, गीता नऊ तीस असे श्री विष्णू क्षमः आहेत. चारशे त्रेचाळीस. क्षामः कार्यनाश झाल्यावर मूळ स्वरूपात असलेला, प्रियजनांच्या प्रेमाने मोहांध झालेला अर्जुन जेव्हा युद्ध नाकारतो तेव्हा त्याच्यातील क्षात्रतेजाला भगवंत प्रस्फुरित करतात. क्षत्रियांच्या कर्तव्याची जाणीव करून देतात. कौरवांसह भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य हे देखील वध करण्यास योग्यच आहेत, कारण द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी सर्वांनीच बघ्याची भूमिका घेतली होती. महाभारतीय युद्धाने भूमीचा भार उतरवण्यासाठीच भगवंत अवतरले होते. अर्जुना, तू एक निमित्त आहेस. मी यांना आधीच मारले आहे. यांच्या जन्ममृत्यूस मीच कारण आहे. म्हणून त्यांनी अर्जुनाला त्याच्या इच्छेनुसार स्वतःचे विराट विश्वरूप दर्शन घडवले. युद्धात सर्वच जण मृत्युमुखी पडले होते. हे पाहून अचंबित झालेला अर्जुन भगवंताला मूळ रूपात येण्याची विनंती करतो. तेव्हा ते चतुर्भुज व नंतर द्विभुज कृष्णरूप धारण करतात. देवकी वसुदेवांसमोर प्रथम चतुर्भुज रूपात व नंतर बालरूपात अवतरतात. ब्रह्मदेवाने गाय वासरे पळविल्यानंतर भगवंत स्वतःच गाय वासरे काठ्या शिंक्या होतात हे जाणल्याने ब्रह्मदेवाला सर्वत्र श्रीकृष्ण दिसतात. तो चुकीसाठी त्यांची क्षमा मागतो व गाय वासरे परत करतो. शरद पौर्णिमेच्या रात्री दोन गोपी एक कृष्ण असा रास चालू असतो. त्याचवेळी त्यांच्या घरच्यांना त्या घरात असल्याचा भास होतो. गोवर्धन पर्वतावर स्वतःच भव्य रूप घेऊन बसतो. तसंच आपल्या श्वासागणित परा अपरा प्रकृतीकडून अनेक ब्रह्मांड प्रसवतो, स्थिर करतो व परत लय करून आपल्यात सामावून घेतो. हे करताना त्याच्यात यत्किंचितही बदल, वाढ, क्षय होत नाही. कार्यनाश झाल्यावरती तो आपल्या मूळ स्वरूपातच राहतो. अशा क्षाम श्री विष्णूंना शतशः प्रणाम.
चारशे चव्वेचाळीस. समीहन. समीहन म्हणजे उत्पत्ती आदींसाठी उत्तम प्रयत्नशील असलेला सच्चिदानंद विग्रह. एतद्योनीनि भूतानि सर्वाणि उपधारय अहं कृत्स्नस्य जगत प्रभव प्रलयस्तथा. बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम. गीता सात सात दहा. परम सत्यापासून सर्व गोष्टींचा उगम होतो. श्रीकृष्ण हे परब्रह्म आहेत. ब्रह्म हे निर्विशेष निर्वाक निराकार आहे आणि परब्रह्म हे साकार आहे. ब्रह्म हे परब्रह्मामध्ये स्थित आहे, म्हणून वस्तुतः श्रीकृष्ण हे प्रत्येक गोष्टीचे उगम आहेत. श्रीकृष्ण हे मूळ आहेत. ज्याप्रमाणे वृक्षांचे पालन त्यांच्या मुळापासून होते, त्याप्रमाणे श्रीकृष्ण प्रत्येक गोष्टीचे मूळ असल्यामुळे ते या भौतिक सृष्टीतील प्रत्येक वस्तूचे पालन करतात. याची पुष्टी वेदांमध्ये करण्यात आलेली आहे. नित्यो नित्यानाम चेतनश्चेतनाम, कठोपनिषद दोन दोन तेरा. नारायणाने जीवांना उत्पन्न करण्याची इच्छा व्यक्त केली. एकोहम बहुस्याम प्रजायेय, छांदोग्य उपनिषद. नारायणांपासून ब्रह्मदेवाचा जन्म झाला आणि नारायणापासूनच प्रजापती, इंद्र, आठ वसू, अकरा रुद्र आणि बारा आदित्य अशा तेहतीस कोटी योनी प्रकार यांचा जन्म झाला. नारायण उपनिषद. अहमेवास्मेवाग्रे नान्यत् सदसत्परम, चतुश्लोकी भागवत. अशा समयन श्री विष्णूंना वंदन करू. अशा प्रकारे श्लोक क्रमांक साठ आणि नामे चारशे चव्वेचाळीस येथे संपन्न झाली. हरि ओम.